आपण दररोज झोपतो, पण तुम्हाला माहिती आहे का, झोपेबाबत अजूनही काही गोष्टी विज्ञानालाही उलगडलेल्या नाहीत. चला बघूया अशा 4 रहस्यांबद्दल जी शास्त्रज्ञांनाही आजपर्यंत समजलेली नाहीत. आपण का झोपतो? होय, हे ऐकून आश्चर्य वाटेल, पण आजही शास्त्रज्ञ झोपेचे नेमके कारण पूर्णपणे समजू शकलेले नाहीत. हो, मेंदू विश्रांती घेतो, झोपेत पेशी स्वतःला दुरुस्त करून घेतात, पण नेमकी झोप कशासाठी आवश्यक आहे ह्याचे अजून पूर्ण उत्तर नाही. स्वप्न कशी आणि का पडतात? आपल्याला झोपेत विचित्र, कधी भावनिक तर कधी भीतीदायक स्वप्न पडतात, पण का? स्वप्न आपल्या मेंदूतील आठवणींचे विश्लेषण असतात का, की एखादं खूप खोल मनात दडलेलं सत्य? आजही वैज्ञानिकांचं उत्तर we are not sure. झोपेतून हालचाल न होणं, sleep paralysis. कधी झोपेतून जागं होताना शरीर हलतच नाही, डोळे उघडे असतात पण शरीर हालचाल करत नाही. हे अत्यंत भयानक अनुभव असतात. यामागचं नेमकं कारण शोधणं अजूनही चालू आहे. विज्ञान सांगतं मेंदू जागा झालेला असतो पण शरीर झोपेतच असतं, पण हे का होतं अजूनही संशयाचं कारण आहे. झोपेची गूढ लाट, brain waves during deep sleep. Deep स्लीपमध्ये मेंदूमध्ये काही विशिष्ट लहरी निर्माण होतात, डेल्टा वेव्स. या लहरींनी स्मरणशक्ती सुधारते असं मानलं जातं, पण या लहरी नेमक्या कशा तयार होतात, का होतात आणि त्यांचा नेमका उद्देश काय आहे हे अजूनही अनुत्तरित आहे. या गूढ गोष्टींचं उत्तर कदाचित भविष्यात मिळेल, पण तुमचं मत काय? तुम्हाला कधी स्लीप पॅरालिसिसचा अनुभव आलाय का? कमेंटमध्ये जरूर लिहा आणि अशाच ज्ञानवर्धक व्हिडिओंसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका.